श्री क्षेत्र नृसिंहवाडी दत्त जयंती उत्सवात भाविकांच्या गर्दीचा महापूर, कृष्णाकाठ दत्त महाराजांच्या नामस्मरणाने दुमदुमला. कोल्हापूरच्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथं दत्त जयंती धार निमित्त धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात झाली आहे. आज पहाटेपासून दत्त जयंतीनिमित्त लाखो भाविक श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्त दर्शनासाठी दाखल झालेले आहेत. पहाटेपासूनच दत्त मंदिरात दत्त दर्शनासाठी भाविकांच्या मोठ्या रांगा दिसून येत आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या जयघोषाने कृष्णा पंचगंगा तीर दुमदुमून गेला आहे. नृसिंहवाडीला दत्ताची राजधानी म्हणतात. या ठिकाणी मनोहर पादुका आहेत. दत्त जयंतीनिमित्त मंदिरात पहाटे चार वाजता काकडा आरतीसह विविध धार्मिक विधी सुरू आहेत. दरम्यान दत्त महाराजांच्या नामस्मरणाने भक्तीचा पाट ओसंडून वाहत आहे. नृसिंहवाडी हे पेढे आणि बासुंदीसाठी बाजारपेठेत उप प्रसिद्ध आहे. दत्त जयंतीनिमित्त भाविकांनी दर्शन घेतल्यानंतर पेढे बासुंदी खरेदी करण्यासाठी देखील मोठी गर्दी केली आहे. दरम्यान मंदिराचा परिसर विविध फुलांनी आणि मंडप आकर्षक विद्युत रोषणाईने उजळून निघालेला आहे.
योगीराज दत्तराज महाराज. आज श्री दत्त जयंती महोत्सवानिमित्त श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये दत्त महाराजांचा जन्मकाळ सोहळा सायंकाळी ठीक पाच वाजता होणार आहे. तरी भाविकांनी याचा लाभ घ्यावा. दत्त जन्म जन्मकाळानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांची या ठिकाणी दत्त देवस्थान सर्व समस्त पुजारी मंडळी या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.